अवयवदान हे अत्यंत पुण्यकारक असं क कार्य आहे आणि प्रत्येक मानवाने आपल्या आयुष्यामध्ये आपल्यानंतर जर का पुरून उरायचं असेल तर दुसऱ्याच्या दुसऱ्यासाठी दृष्टीच्या रूपाने तो उरू शकतो. एखाद्या पेशंट भाजलेल्या पेशंटला स्वतःची कातडी देऊन त्वचादान करून तो राहू शकतो आणि वेळ पडली तर एखाद्याला आपलं हृदय, एखाद्याला आपलं यकृत किंवा शरीराचे भाग देऊन जिवंत राहू शकतो. आणि या अनुषंगाने म्हणून माझ्याकडे डॉक्टर हेमा चौधरी मॅडम पण आल्या होत्या. आम्ही एक मे या दिवशी सांगलीमध्ये अवयवदान केलेल्या सर्व लोकांच्या नातेवाईकांचा आम्ही सत्कार केला होता. या दिवशी आम्ही ठरवलं की सांगली जिल्ह्यामध्ये एक वेगळा सांगली पॅटर्न या निमित्ताने राबवायचा आणि मृत्यूनंतर सुद्धा सर्वांनी वेगवेगळ्या रूपाने मानवतेची सेवा केली पाहिजे. कारण शासकीय अधिकारी या नात्याने सर्वजणच आपल्या शासकीय कारकिर्दीमध्ये जनतेची सेवा करत असतात, पण मृत्यूनंतर सुद्धा आपण कार्यरत राहण्यासाठी आम्ही सर्वांनी ठरवले सांगली जिल्ह्यात की आपण अवयवदान करायचं आहे आणि त्यासाठी आज कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही त्याचा एक क्यू आर को कोड आम्ही त्याचं इनॉग्रेशन मी केलं आणि तो स्कॅन केला तर तात्काळ आपल्याला एन जी ओच्या त्या साईटवर आपण अपलोड होतो आणि मग आपण आपली माहिती भरून आपण कुठलंही जे आपल्याला पाहिजे ते दान दानासाठी आपण तयार होतो. त्याची माहिती आरोग्य विभागाकडे जाते आणि आपल्या मृत्यूनंतर मात्र ते त्याचा पाठपुरावाही करतात. मी सर्वांना या निमित्तानं आवाहन करतो की ज्या पद्धतीने आज आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये त्याचं उद्घाटन केलं, मी आर टी ओ ऑफिसमध्ये सुद्धा आज सांगलीचं उद्घाटन केलं आणि तहसील ऑफिस मिरजमध्येही केलं. त्याच पद्धतीने सांगलीतील सर्व कार्यालयामध्ये हे क्यू आर कोड लावूयात आणि जास्तीत जास्त लोकांना पटवून सांगायचं की अवयवदानाचं महत्त्व काय आहे ते, आणि त्यांच्या कुटुंबियांची संमती घेऊन त्यांच्या मुलांची मान्यता घेऊन आपल्याला हा उपक्रम सांगलीमध्ये राबवायचा आहे. हा एक वेगळा सांगली पॅटर्न म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी जे शंभर दिवसांचा आम्हाला सुरुवातीला लोकाभिमुख होऊन कामकाज करण्याचा जो उपक्रम दिला होता त्याच्यामध्ये आता तो नव्याने दीडशे दिवसांचा दिलेला आहे. या दीडशे दिवसामध्ये आम्ही हा उपक्रम राबवण्याचा सांगली जिल्ह्यात संकल्प केलेला आहे. मी नागरिकांना, सांगली जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की हा अतिशय उत्तम आणि चांगला उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की याद्वारे जे आपण दान दिलं जातं ते ज्याला मिळतं त्याला आपलं नावसुद्धा समजत नाही. आणि आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे की उजव्या हाताने केलेलं दान जर का डाव्या हाताला कळलं नाही तरच त्याचं पुण्य आपल्याला मिळतं. सांगली जिल्हा जिल्ह्याने या महाराष्ट्राला आणि या देशाला एक नवीन आदर्श पुन्हा एकदा घडू निर्माण करावा अशी या दिशेने आपण सर्वांनी वाटचाल करावी असं मला वाटतं आणि म्हणून मी आज आपल्या सर्वांना हे आवाहन करत आहे. धन्यवाद.